नमस्कार, एज्युकेशन मंत्र उमेश राठोड यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल रंगाचा सबस्क्राईब बटन दिला आहे, त्यावर क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरू करूया आजचा हा प्रयोग. आणि या प्रयोगाचं नाव आहे तरंगणारा आणि बुडणारा लिंबू. आणि या प्रयोगाचं उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांना घनता ही संकल्पना समजविणे. हा खूप सोपा प्रयोग आहे. फार थोडे साहित्य वापरून हा प्रयोग करता येतो. दैनंदिन जीवनातील साहित्य वापरून हा अनोखा प्रयोग आपण करूया. यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे दोन ग्लास, दोन लिंबू, मीठ, चम्मच आणि पाणी. एवढे साहित्य आपल्याला लागणार आहे. तर सगळ्यात आधी ग्लासमध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही ग्लासमध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे. त्यानंतर एक लिंबू आपल्याला या पहिल्या ग्लासमध्ये टाकायचा आहे आणि निरीक्षण करायचं आहे. या ठिकाणी लिंबू ग्लासच्या तळाशी जाऊन बसलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या ग्लासमध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. अशा प्रकारे मीठ टाकायचं आहे आणि चम्मचने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरा लिंबू आपल्याला या मीठ टाकलेल्या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि त्याचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे. या ठिकाणी लिंबू आपल्याला तरंगताना दिसत आहे. साध्या पाण्यामध्ये लिंबू टाकले असता तो लिंबू ग्लासच्या तळाशी जाऊन बसते, तर खारट पाण्यामध्ये लिंबू टाकले असता तो आपल्याला तरंगताना दिसतो. त्याला चमच्याने जरी आपण खाली दाबण्याचा प्रयत्न केला तरी तो वर येतो. हे का घडले?
साध्या पाण्यामध्ये लिंबू टाकले असता तो ग्लासच्या तळाशी जाऊन बसतो. याचे कारण साध्या पाण्याची घनता ही लिंबूपेक्षा कमी असते, म्हणून लिंबू तळाशी जाऊन बसतो. तर पाण्यामध्ये मीठ टाकले असता पाण्याची घनता वाढते व ती लिंबूपेक्षा अधिक होते, म्हणून लिंबू या ठिकाणी तरंगताना दिसतो. तर साध्या पाण्यापेक्षा समुद्राच्या पाण्यावर तरंगणे सोपे असते. तर अशाच प्रकारे विद्यार्थ्यांना घनता ही संकल्पना आपण समजावून देऊ शकतो. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन संकल्पनेसह. तोपर्यंत धन्यवाद.